सर, मागचे आपले मागच्या काही वर्षांपासनं अ, आपले राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत, जे आपले राज्यमंत्री, पालकमंत्री आहेत, तर त्यांनी जे काही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामाबद्दल काय सांगाल?
आता विखे पाटलांचं जर म्हटलं गेलं तर त्यांचं न नावातच संपूर्ण गोष्टी येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्यसेवेत जे काम केलेलं आहे, तर हे तर उल्लेखनीय आहेच. परंतु आमच्या एरियाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर त्यांची गेल्या नऊ वर्षापासून राहत्या नगरपालिकेत सत्ता नव्हती, तरीही दीडशे ते दोनशे कोटीचा निधी त्यांनी राहता शहरासाठी दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश परिसरासाठी वरदान असलेले दोन गोष्टी, जो निळवंडा कॅनल असेल आणि गोदावरी कॅनलचं रुंदीकरण असेल, ह्या दोन गोष्टींचं भरीव काम ह्या गेल्या एक ते दोन वर्षापासून झालेलं पूर्णतः दिसतंय. आणि यांचा कामाचा वेग बघता शिर्डी मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आज विखेमय वातावरण झालेलं आहे, असं एकंदरीत आजचं चित्र आहे.
अच्छा, तर अ, अ, याच्यामध्येच भर पाडण्यासाठी जे राज्य सरकारमध्ये जे सरकार आहे किंवा केंद्रामध्ये जे सरकार आहे, या दोन्हींची महायुती झाल्याच्या नंतर नेमका आपल्या गावाला किंवा आपल्या जिल्ह्याला काय फायदा झालेला तुम्हाला प्रकर्षाने जाणवतोय?
एक गोष्ट महत्त्वाची का आम्हाला पक्ष कोणता आहे हे असण्यापेक्षा विखे पाटील हाच आमचा पक्ष आहे. त्यामुळं आम्हाला विकास निधी हा कधी कमी पडलेला असं कधीच जाणवलेलं नाही. पण आता गेल्या दोन तीन वर्षापासून जेव्हा महायुती सरकार आलेलं आहे त्याचा वेग भरपूर झालेला आहे आणि प्रत्येक गोष्टी न मागता, म्हणजे आमच्या नागरिकांच्या समस्यांचं न मागता निराकरण होतं आहे. याची या प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप त्यांच्या ऑफिसकडनं, त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत, त्यांच्या नेते मंडळीमार्फत आणि डॉक्टर सुजयदादा आणि नामदार साहेब यांचं प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष असतं. त्यामुळं आम्हाला या जास्त गोष्टी मागणी न करता मिळतात, याचं आम्हाला समाधान या ठिकाणी वाटतं.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की राजकारणामध्ये हे समाजकारण जे ते घडून येत आहे त्याच्यासाठी अ, जे विखेंचं जे अ, म, प्रस्थ आहे ते खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. विखे साहेबांकडनं एखादा असा निर्णय घेतला गेला आहे काही की ज्यामुळे गावकऱ्यांना काही त्रास अ, झालेला आहे किंवा काही अडचणी आलेल्या आहेत?
अडचणी तर काही जाणवत नाही, पण अडचणी सोडवण्याचं काम ते निम्मे रात्री करतात. आता बऱ्याच वेळा एक ताजी घटना एक तीन एक महिन्यापूर्वी शिर्डीला दोन तीन घटना अनुचित घडलेल्या होत्या, चोरी संदर्भातल्या, याच्या संदर्भात. तो रातोरात घेतलेला निर्णय लोकांना इतका आवडलेला आहे की त्याचं म्हणजे कोणी शब्दातसुद्धा वर्णन करू शकत नाही. आणि आमच्या बाबतीत जर म्हटलं, सगळ्या गोष्टीच्या बाबतीत आम्ही मागतो एक आणि मिळतं दोन, म्हणजे आंधळा मारतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, अशी परिस्थिती आमची असल्यामुळं आम्हाला जास्त वेगळं म्हणजे न मागितलेल्या गोष्टींचा काही सांगता सांगू शकत नाही आम्ही.
अ, सुजय दादांनी असं म्हटलेलं आहे की मला राहता शहराला अ, स्मार्ट सिटी बनवायचं आहे, तर नेमकी ही स्मार्ट सिटीकडे तुमची वाटचाल चालू आहे का? आहे तर ती कशा पद्धतीने?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नगर मनमाड रोडचं काम प्रगतीपथावर आहे. भविष्यात शिवाजी चौकात उड्डाण पूल होण्याचं प्रस्तावित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंडरग्राऊंड वीज पुरवठा म्हणजे विद्युत लाईनीचं जे काम आहे ते पण प्रस्तावित आहे. आणि आणखीन जो टाऊन प्लॅनिंग आहे, राहत्याचा टाऊन प्लॅनिंग आहे, हा रिवाईज झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मॉडेल सिटी होण्यासाठी जास्तीत जास्त एक ते दोन वर्षाचा कालावधी बाकी आहे असं सध्याचं चित्र आहे.
अ, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही आहे की जे विखे पाटील किंवा सुजय दादा बोलतात ते नक्कीच करतात, पण जे बोलत नाही ते सुद्धा विखे दादा आणि सुजय दादा करत असतात. अ, तर अ, त्यांना शुभेच्छापर किंवा आता जी निवडणूक आहे, एक अ, महिन्याभरामध्ये नगर परिषदेची निवडणूक आहे, तर तुमची अशी मनोमन काय इच्छा आहे की कुठल्या पक्षाचा किंवा कुठली व्यक्ती पुन्हा तुम्हाला तुमच्या विभागामध्ये हवी आहे आणि त्यांनी कुठले कुठले कामं करायला हवी आहेत?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या विभागामध्ये तरुण वर्गांचा उत्साह प्रमाणात आहे, जास्त प्रमाणात आहे. सगळ्यात प्रथम मी सांगेल की नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुजय स्वाधीन गाडेकर यांचं नाव आम्ही करतोय, सुचवतोय. त्यानंतर नगरसेवक पदासाठी जे ओपन पुरुष आहे त्यात ज्ञानेश्वर सदाफळ असतील किंवा मी असेल किंवा प्रज्वल असेल यांचं नाव आहे. तसेच महिला राखीवमध्ये, ओ बी सी राखीवमध्ये तर वर्षा डॉक्टर वर्षा ताजने यांचं पण आम्ही नाव या ठिकाणी सुचवतो आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आम्हाला ही उमेदवारी आमच्या सा आमचं जे त्रिशूल मंडळाचं पन्नास वर्षापासूनचं सामाजिक कार्य आणि लोकांमध्ये असलेला सहभाग याचा विचार करता आम्हाला ही ही उमेदवारी या अशा प्रकारची मिळावी अशी आम्ही मागणी करतो आहे.
ज्ञानेश्वर बाबुराव सदाफळ. मी अ, त्रिशूल मित्र मंडळाचा संस्थापक असून सध्या अ, राहता ग्रुप सोसायटीचा विद्यमान चेअरमन आहे मी. आणि आमचं इथं त्रिशूलनगर हे एक दीडशे मुलांचं एक मंडळ आहे. त्या मंडळातून आम्ही अ, सामाजिक कार्य अ, चालू आहे आमचं.
तर मग काय सांगाल सर, अ, अवघ्या एका महिन्यावर नगर परिषदेची निवडणूक आलेली आहे, तर राहत्या या नगरीमध्ये हवा कोणाच्या नावाची आहे?
सध्या आम्हाला विखे पाटील सोडवा सोडून कोणत्याही अ, हवा नाही आहे. आणि जे विरोधी हवा करतात त्यांची काही इथं डाळ शिजण्याची काही काही हे नाही, संभ हे नाहीच आहे. त्याच्यामुळं विखे पाटील जे क- उमेदवार देतील ते उमेदवार निश्चितपणे शंभर टक्के निवडून पॅनल टू पॅनल आणि नगराध्यक्ष निवडील एवढी गॅरंटी आम्हाला आहे.
पण विखे पाटलांची आणि सुजय दादांच्या नावाचीच एवढी हवा का बरं आहे? त्याच्या पाठीमागलचे काही कारणं सांगू शकाल?
नाही, ते प्रत्येक गोष्टीकडे म्हणजे गोरगरिबांकडे अत्यंत तळमळीने अ, जे काम आहे त्यांनी घेतलेलं ते पूर्ण काम करतात. त्याच्यामुळं त्यांच्याविषयी आम्हाला सहानुभूती आणि अ, विचार करण्याची क्षमता जास्त आहे.
अ, सर, अ, कुठल्याही नगरामध्ये किंवा कुठल्याही गावामधल्या काही बेसिक गोष्टी असतात, मूलभूत गोष्टी असतात की ज्याच्यामुळं तिथलं स्थानिक राजकारण गढूळ झालेलं असतं, कारण की त्या गोष्टींची पूर्तता केलेली नसते. जसं वीज झालं, पाणी झाले, अ, तुमचे रस्ते झाले, तुमच्या गावातल्या शैक्षणिक स्थिती झाली किंवा मग आरोग्यदायी ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल तुमच्या गावाचं वातावरण कसं आहे आणि अ, जे विखे पाटील आहेत त्यांच्याकडनं आपल्या गावासाठी या बाबतीमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी अ, करण्यात आलेल्या आहेत?
नाही, आता सध्या जे अ, पूरग्रस्त परिस्थिती होती यावेळेस, ज्यावेळेस अ, प- अ, काही भागामध्ये पाणी साचलेलं होतं, त्या त्या त्यावेळेस अ, सुजयदादा प्रत्यक्ष त्या पा का- सी प- स्थळाची पाहणी करून त्यांनी जागेवर लगेच कार्यवाही केलेली पाणी काढण्याची. त्याच्यामुळं म अ, नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी अ, चांगली अ, प- अ, सहानुभूतीचा सहानुभूती आहे त्यांच्याविषयी.
अ, राधाकृष्ण विखे पाटीलचा पाठिंबा घेऊन, वडिलांचा पाठिंबा घेऊन एक मुलगा अ, म्हणजे ते राजघराणी पद्धतीनं करत पण स्वतःच्या कर्तृत्वाने अ, सुजयदादा समोर येत आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे? आणि सुजयदादा असं म्हणतायत की मला माझं हे शहर, माझा जिल्हा, माझं गाव एक स्मार्ट सिटीकडे घेऊन जायचं आहे, तर तो प्रवास तुम्ही कसा सांगाल? तो प्रवास चालू झालेला आहे, कसा, कुठल्या टेप अ, टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे?
नाही, दादांचं काम करण्याची क्षमता आहे म्हणजे अ, अ, जास्त स्पीडनी कोणतंही काम त्यांनी जर घेतलं हातात तर ते पूर्ण करणार म्हणजे पूर्ण करणार आणि काम करता पहिलं आणि नंतर मग सांगता, असे त्यांची हे आहे. काम करण्याची पूर्ण अ, ताकद ते त्या कामामध्ये लावतात ते.
अ, या भागामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा मग आपले सुजय दादा असतील यांच्याकडनं रोजगाराच्या कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे आणि त्याचा फायदा आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या तालुक्यातल्या लोकांना कसा होतोय?
आत्ताच एक अ, म- एक वर्षापूर्वी अ, साहेबांच्या नेतृत्वाखाली एम आय डी सी मंजूर करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी भरपूर उद्योग कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या, टाटासारख्या कंपन्या तिथं येऊ राहिलेल्या आहे. त्या कंपन्यांमार्फत म्हणजे रोजगार निर्मिती ज जवळजवळ आता एक अ, उदय सामंत, नामदार उदय सामंत यांची अ, त्यांच्या हस्ते उद्घाटन करून टाटा कंपनीचं एक मोठं प्रोजेक्ट तिथं येऊ राहिलं. त्यात सहा सात हजार रो रोजगारांना अ, रोजगार उपलब्ध होईल अशी त्यांची मोठी अ, भूमिका आहे तिथं.
अ, आत्ताच आपण अ, राहता गावातल्या, राहता नगरीत राहणाऱ्या जे लोक आहेत, सुजाण नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा विचारूयात की राहत्या गावात हवा कुणाची?
जय दादांची.
माझं नाव आरती प्रदीप गाढवे. माझं राहत्यामध्ये शॉप आहे देवा देवांशी टेलर्स म्हणून.
अ, ताई, तुम्हाला काय वाटतंय की आता अ, येत्या एक महिन्यानी आपली नगर परिषदेची निवडणूक होणार आहे, तर या राहत्या गावामध्ये कुणाच्या नावाची चर्चा सगळ्यात जास्त आहे, कुणाची हवा आहे?
अ, राहत्यामध्ये सध्या तर अ, विखे पाटलांची चर्चा आहे अ, आणि अपेक्षा एवढीच राहील की ते निवडून आले पाहिजेत.
अ, विखे पाटलांच्या नावाचीच का बरं हवा आहे, काय सांगू शकाल?
अ, कारण की त्यांच्यामुळं बरेचसे कामं राहत्यामध्ये झाले.
जसं की
शिर्डी शिर्डी नगर परिषद अ, शिर्डी विधानसभेमध्ये भरपूर काही कामं केले त्यांनी आणि सध्या रस्त्याचं पण काम चालू आहे आणि ते राहिलेलं काम पण करणारच आहे आणि लाडक्या बहिणीचे वगैरे बरेचसे फायदे मी घेते.
अच्छा. अ, मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये एकाच पक्षाचं नेतृत्व आहे, अ, त्याच्यामुळे आपल्या या शहराला आणि जिल्ह्याला काही फायदा होतोय का डायरेक्ट? कारण की राधाकृष्ण विखे विखे पाटील जे साहेब आहेत किंवा सुजयदादा जे आहेत ते इथलेच आहेत, तर ते इथले असल्याचा आपल्याला काही फायदा भेटतोय का?
हो, ते इथले असल्याचा मला खूप मोठा अभिमान आहे की आम्हाला एवढं सुंदर नेतृत्व लाभलं आहे आणि ते बऱ्याचशा योजनाही अ, राबवून आणताय आणि कधीही बेस्ट आहेत ते.
अ, मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे ताई की अ, शहरातलं जे राजकारण असतं त्याचा खूप मोठा परिणाम जो आहे तो स्त्री वर्गावर होत असतो, कारण की स्त्रियांची सुरक्षा असेल, स्त्रियांचा रोजगार असेल, स्त्रियांचं शिक्षण असेल, यामध्ये अ, विखे पाटील साहेब आहेत किंवा सुजय दादा आहेत, हे कशा प्रकारे योगदान देत आहेत?
अ, तसं सांगायचं म्हटलं तर आम्ही राहत्यामध्ये अ, किंवा आमच्या एरियामध्ये सेफ आहेतच आणि सुजयदादा विखे म्हटलं किंवा राधाकृष्णजी विखे म्हटलं साहेब, तर अ, आम्ही खूप लकी आहोत की ते आमच्या आसपास आहेत म्हणून.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्हाला सिक्युअर वाटतं सगळं राजकारण?
सिक्युअर, हो हो, खूप सिक्युअर वाटतं आणि इच्छा एवढीच राहील की पुन्हाही ते निवडून आले पाहिजेत.
अच्छा. आणि जे बेसिक प्रश्न असतात ताई, जसं रस्ते असतील, पाणी असेल आणि लाईट्स असतील, शाळा असेल, दवाखाने असतील, ज्याच्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये खूप जास्त सफर करावं लागतं, तर या सगळ्या सुखसुविधा आपल्या शहरामध्ये कशा आहेत?
खूप छान आहेत.
अच्छा, एखादं उदाहरण देऊ शकाल तुम्ही?
हो. अ, आता तसं सांगायचं म्हटलं तर अ, त्यांची इथं रा डेंटल वगैरे आहे, खूप सुंदर आहेत. लोणीलाही त्यांचं जे प्रवरा आहेत एकदम छानच आहे. म्हणजे काहीही अडचणी आल्यात तरी तिथे सॉल्व्ह होतात आणि ते पर्सनली लक्ष देतात, हे खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे जे जनमत आहेत किंवा जे सामान्य नागरिक जेव्हा त्यांच्याकडे एखादी समस्या घेऊन जातात ते प्रत्यक्ष त्याच्यामध्ये लक्ष देऊन त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
हो हो, पर्सनली लक्ष देऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करतातच.
अच्छा, सुजय दादा असं म्हणतात की मला या राहता शहराला, या जिल्ह्याला एक स्मार्ट सिटी बनवायची आहे, तर तुम्हाला वाटतंय का की आपण स्मार्ट सिटीकडे चाललोय ते?
हो, स्मार्ट सी स्मार्ट सिटीचा विषय झाला तर दादांनी जर हा शब्द दिला आहे, नक्की होणार हंड्रेड पर्सेंट. <laughs> तेवढा विश्वास आहे माझा.
सार्थक भातोडे.
अ, तुम्ही किती वर्षापासून या राहता शहरामध्ये राहता?
माझा जन्मच इकडे झालेला आहे.
अच्छा, तर तुमच्या जन्मापासून जेव्हापासून तुम्हाला कळतं तेव्हाचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण याबद्दल तुम्ही काय सांगाल?
राजकारणाचं आमचं काही जास्त हे नाही, पण आमचं ध धंद्यामध्ये
तुम्हाला काय वाटतंय की अ, राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं जी सत्ता आली त्याच्यानंतर किंवा त्यांनी कुठले कुठले चांगले कामं केली आहेत जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरली आहेत?
अ, साहेबांचं राहता तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये चांगलं काम आहेच. राधाकृष्ण विखे पाटील जा जेव्हापासून आमदार आहेत तेव्हापासून साहेबांचं चांगले कामं चालू असतात.
कुठले कुठले कामं केलेत जे पर्सनली तुम्हाला खूप फायद्याचे ठरलेत किंवा तुम्हाला आवडली आहेत की ही कामं करणं खूप गरजेची होती?
आत्ता साहेबांनी राहता तालुक्यासाठी सोलर लाईटची सुविधा दिली, पिंपळसमध्ये दिली, राहत्यामध्ये दिली.
हम्म.
रोडचं काम चालू आहे पिंपळस रोडचं.
हां.
आत्ता सध्या हे चालू आहे कामं.
अच्छा. अ, सुजय दादा हे जे युवा नेतृत्व आता उभरून आलंय त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दादा आत्ता सध्या दादांचं नेतृत्व चांगलंच आहे राहत्यासाठी.
एक युवा नेता म्हणून अ, तुमची काय काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
आता अपेक्षा
दादांनी एखादं हे काम केलं पाहिजे किंवा दादांनी अ, तुमच्या अपेक्षा काय?
आत्ता सध्या अपेक्षा काय, आता काय सांगू.
काही नाही.
हां,
अ, बरं, तुम्हाला असं वाटतंय का की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एकाच पक्षाचं अ, सरकार आहे तर अ, त्याचा फायदा आपल्या गावाला होतोय का? कारण की काही वेळेस काय होतं, राज्य सरकार वेगळं असतं, केंद्र सरकारमध्ये सत्ता वेगळी असते आणि एखादी गोष्ट जरी तिथून राज्यामध्ये यायची असली तरी ती गावातल्या माणसापर्यंत पोहोचेपर्यंत खूप गोष्टी झालेल्या असतात, तर त्याचा फायदा होतोय का? काय वाटतंय?
होतंय ना. एक सरकार असल्यामुळं शेतकऱ्यांना आत्ता प पीक विम्याचे पैसे आलेले आहे. अजून अ, कर्ज म- शेतकरी कर्जमाफीची घोषणा झाली. होतंय.
जे महायुतीचं जे सरकार आहे त्याचा फायदा होतोय आपल्याला?
होतोय ना आत्ता.
अच्छा. आणि अ, अ, जे काही निधी जो राज्य सरकारकडनं येतोय तो थेट आपल्या गावापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय ना आत्ता.
अच्छा. अ, सर, तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
मी अ, गेल्या पंचवीस वर्षापासून इथं राहतो.
अ, सर, पंचवीस वर्षाचा राजकारणाचा जर मी तुम्हाला एखादं उदाहरण विचारलं की त्याला तुम्ही कसं डिस्क्राईब कराल?
नाही, पूर्वीच्या राजकारण आणि आत्ताच्या राजकारणात फार मोठ्या प्रमाणे फरक आहे. कारण पूर्वीचं राजकारण हे पूर्ण पक्षावर चालायचं. आत्ताचं जे राजकारण आहे ते पूर्ण अ, त्या नेते मंडळींनी जे केलेली कामं, त्यांनी अ, जनतेचा त्यांचा संपर्क आणि त्यांनी अ, जनतेसाठी दिलेला वेळ आणि अ, ह्या गोष्टीवर चालतं सध्या. वैयक्तिक राजकारणावर व वैयक्तिक कामावर राजकारण जास्त फोकस झालेलं आहे सध्या.
अ, सर, मग जे राधाकृष्ण विखे पाटलांचं जे राजकारण आहे, जे कामं करत आहेत आणि त्याचबरोबर त्यांना जोड मिळालेली आहे सुजय अ, सरांच्या राजकारणाची, युवा नेतृत्वाची, तर त्यांनी केलेल्या विकास कामांबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, विकास कामाचं जी गती आहे ना, ती इतर नेत्यांपेक्षा खूप चांगली आहे. कारण ते वैयक्तिक लक्ष देतात प्रत्येक कामामध्ये. तिथे नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, त्यामुळं. आणि दुसरा मुद्दा असा का ते जे वैयक्तिक पर्सनल कामावर पण फोकस करतात आणि सार्वजनिक कामावर पण फोकस करतात. सार्वजनिक कामाचा जर त्यांचा खूप मोठा हे आहे, कामाचा व्याप खूप मोठा आहे. पण वैयक्तिक ते स्वतः लक्ष देऊन सुद्धा वैयक्तिक कामं पण लोकांचे करतात. कुणाचा रा पांदन रस्ता असेल, कुणाचा पाणी प्रश्न असेल किंवा आता हे निळवंड्याचे पाणी फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे तिसऱ्या पिढीमध्ये पाणी आलं इथं, हा एक फार मोठा त्यांचा प्लस पॉईंट आहे आणि त्यांनी ते आणलं, त्याबद्दल त्यांचे खूप अभिन धन्यवाद आणि अभिनंदन.
अ, सर, ज्या काही मूलभूत सुविधा असतात, ज्या प्रत्येक गावासाठी शहरासाठी गरजेच्या असतात, त्या मूलभूत सुखसुविधा आपल्या गावाच्या पूर्ण झालेल्या आहेत का?
नाही, बऱ्यापैकी झालेले आहेत. म्हणजे जसं की समजा रोडचे पथदिवे असतात किंवा गटारी असतात, पाण्याच्या गटारी, किंवा आता ही जलजीवन पाणी योजना आहे, ती एक चांगल्या प्रमाणावर राबवलेली आहे त्यांनी. त्याच्यातून एक वैयक्तिक चांगलं स प्रश्न मिटतील असं आम्हाला वाटतं.
आणि त्याचबरोबर सुजय दादा असं म्हणतात की मला माझ्या शहराला स्मार्ट सिटी बनवायचं आहे. हे युवा नेतृत्व जे काम करत आहे किंवा स्मार्ट सिटीकडे जे घेऊन जाण्याची वाटचाल आहे ती सुरू झाली आहे का, किंवा किती दिवसांमध्ये हे शहर स्मार्ट सिटी म्हणून पुढे येईल किंवा होतंय का, जे बोलताय ते काम होतंय का, काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, स्मार्ट सिटीचा विषय जो आहे ना तो त्या पद्धतीनं चालूच आहे. कारण रोडचे कॉन्क्रिटीकरण असन किंवा गल्लीतलं कॉन्क्रिटीकरण असन, गल्ल्या गल्ल्यात पण कॉन्क्रिटीकरण होतं आहे आणि द आणि प ड्रेनेज पाईपलाईन होतं आहे. हे स्मार्ट सिटीचेच लक्षण आहे आणि त्या टप्प्याटप्प्याने होणार आहे असं मला वाटतं आहे. कारण त्यांच्याकडं काम करायचं हे खूप आहे, म्हणजे वेळ खूप देतात त्या प्रत्येक गोष्टीसाठी, त्याच्यातून होईल, हळूहळू होईल.
बरं, राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा सुजय दादा असतील, यांचा एखादा असा निर्णय आहे का ज्यामुळे गावकऱ्यांना किंवा अ, जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या लोकांना एखादी समस्या झालेली आहे किंवा एखादा असा निर्णय ज्याच्यामुळे अ, एखादी समस्या असेल ती कायमची अ, दूर झालेली आहे?
हो, त्यांचे त्याच्यामध्ये निर्णय खूप आहेत, असे खूप सांगण्यासारखे निर्णय आहेत बुवा. एखाद्याची स्मशानभूमी असेल एखाद्या गावची, तर त्याच्यातून ते खूप चांगला निर्णय झालेला आहे. आणि दुसरा एक मुद्दा त्याच्यामध्ये परत प्रत्येक त्यांनी प्रत्येक समाजासाठी असन किंवा मुस्लिम समाजासाठी जा त्यांचं हे असेल, त्यांची स्मशानभूमी असेल, याच्यातून बरेचसे प्रश्न लोकांचे मिटलेले आहेत असं मला वाटतं.
आणखी आणखी एखादं उदाहरण जे पूर्णपणे तुम्ही सांगू शकाल?
त्यांचं दुसरा एक निर्णय असा आहे का जे म्हणजे हे रोडचे जे सेंटरला तिने जे लाईट वगैरे लावलेले आहेत, रात्रीचे जे प्रॉब्लेम्स वगैरे होतात त्यातून बरेच लोकांचे हे झाले. म्हणजे आता खेड्यागावात सुद्धा तिने आता तुम्ही जर याला गेले ना, इथं चे चेत्रेचं गाव आहे, लोगाव म्हणून एक प्रवरानगरच्या स- खूप छोटं गाव आहे, पण तिथं त्यांनी इतकी सुंदर रोडमध्ये डिवायडरला रोडवर हे टाकून पथदिवे टाकून तिथे एकदम भारी, म्हणजे असं वाटत नाही का आपण एखाद्या ते खेड्यागावात आलो आहे. तर तिथे एकदम सुंदर तिने लाईटिंग वगैरे, म्हणजे सेंटरला लाईट लावून पूर्ण गावात प्रकाशमय केले बुवा, असं एक उदाहरण आहे ते आपल्या इथे.
म्हणजे अ, असं आपण म्हणू शकतो का की राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा मग सुजय दादा असतील यांनी केलेलं राजकारण हे समाजकारणाला खूप चांगल्या प्रकारे पूरक आहे?
हो हो, त्यांचं वीस टक्के राजकारण असतं, एटी पर्सेंट समाजकारण असतं. कारण अ, त्यामुळेच तर ते एवढे चाळीस पंचेचाळीस वर्षापासून सत्तेत आहेत. त्याचं कारणच ते जनतेला कळतं ना कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं. जर जनतेचे वैयक्तिक फायदे होत असेल त्यामुळेच ते सत्तेत आहेत. दुसऱ्या तर दुसरी तर कोणती गोष्ट नाही अशी का बुवा इतक्या दिवस सत्तेत राहून, त्याचं कारणच ते आहे का ते वैयक्तिक लेवलला पण चांगलं काम करतात, त्यामुळे ते एवढ्या दिवसात सत्तेत आहे.
तर मग तुम्ही काय सांगाल की राहता या गावामध्ये हवा कोणाची आहे?
नाही, हवा त्यांचीच आहे. अ, राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा यांचीच हवा आहे आणि तेच निवडून येणार आहे तिथं. कारण मागच्या सत्तेत आणि या सत्तेमध्ये लोकांनी बदल अ- अनुभवलेला आहे. याच्या आधीची सत्ता, गेलेली सत्ता आ- आणि आता परत येणारी सत्ता, याच्यामध्ये लोकांनी चांगलं डिवायडेशन अनुभवलेलं आहे. राहत्याकरांनी तो खूप जवळून अनुभवलेलं आहे. ते बरोबर अ, होणार आहे आता काय व्हायचं ते. <laughs>
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.